नमस्कार, मी समीर बाजीराव मांडे. ओझर गणपती तीर्थक्षेत्र या ठिकाणी तुम्ही आलेले आहात. गेले 2 वर्षापासून आम्ही हा गारवा रसवंतीचा व्यवसाय करत आहे आणि मशीनची क्वालिटी आणि दर्जा अतिशय उत्तम आहे. रसाची येणारी क्वालिटी, येणारा थंडावा अतिशय चांगल्या प्रतीचा आहे. मी यूट्यूबला पण याची क्लिप पाहिली होती आणि पुण्यात तळवडे या ठिकाणी ह्या कंपनीचं एक आउटलेट आहे, ते पण पाहिलं होतं, प्रत्यक्ष जाऊन पाहिलं होतं. त्या अनुभवातून मी या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र आहे, इथे 12ही महिने हा ओघ असतो म्हणून मी हे मशीन परचेस केलं आणि गेले 2 वर्षे अतिशय उत्तम व्यवसाय करत आहे. मार्जिन पण खूप चांगले आहे या व्यवसायामध्ये, कष्ट जरी असले तरी खूप चांगलं मार्जिन आहे आणि अतिशय छोट्या जागेत म्हणजे 2 बाय 3च्या जागेमध्ये हे मशीन सेटअप होतंय आणि पूर्वीसारखी जास्त जागा पण लागत नाहीये. बग्यासाठी सुद्धा सेपरेट पेटी आहे, याला बर्फाची सुद्धा गरज लागत नाहीये आणि अशा रीतीने एक चांगल्या पद्धतीचा व्यवसाय आणि आपल्याला चांगल्या पद्धतीचं मार्जिन या व्यवसायातून मिळतंय. 12ही महिने असणारा गर्दीचा ओघ, चतुर्थी असो, शनिवार रविवार असो, या ठिकाणी नेहमीची असणारी गर्दी, त्यावेळेस मशीनचा ओघ म्हणजे डेलीचे 400 ते 500 कस्टमर या ठिकाणी होत असतात आणि दिवसभर आणि कंटिन्यू चालते ही. जवळजवळ रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत आम्ही हा व्यवसाय करत असतोय आणि अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपल्याला मशीन रन करता येते. अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना ही मशीन रन करता येते, अगदी सुलभ पद्धतीने करता येते, कारण की याची बगॅसची पेटी याच्या खालीच आहे, त्यामुळे कुठलाही कचरा वगैरे होत नाही, स्वच्छता अगदी चांगली राहते, टापटीपणा राहतो यांनी कस्टमरचा ओघ चांगला वाढतो. आणि मशीनलाच असणारा जो चिलर आहे अतिशय थंड रस या ठिकाणी निघतो, बर्फाची गरज पडत नाही. उन्हाळ्यात देखील जसा थंडीमध्ये थंड रस येतो तसा उन्हाळ्यामध्ये देखील या चिलरचा चांगला फायदा होतो आणि मशीनचा सेटअप हा अतिशय उत्तम आहे आणि स्वच्छता ही अतिशय चांगली राहते. आपलं मंदिराच्या समोरच ओझर तीर्थक्षेत्र या ठिकाणी मंदिराच्या समोरच हे आउटलेट आहे. आपल्याकडे कंदी पेढे आहेत, आईस्क्रीम आहे आणि usacha ras मिळतो, 12ही महिने या ठिकाणी चालतो. धन्यवाद.